नमस्कार मित्रांनो, Hanumant Bhopale या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. बऱ्याचदा आपल्याला काहीतरी वाटत असतं, आपल्याला वाटलं तसं नसते, अनुभव काही वेगळा असतो. याची जाणीव जेव्हा होते तेव्हा आपण फसलो आहोत याची जाणीव होते, मग तेव्हा वेळ निघून गेलेला असतो. म्हणून हेच ज्ञान देण्यासाठी हाच अनुभव अधोरेखित करणारे एक म्हणसुद्धा आपण ऐकलेले असेल, जसं दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. मग आपली फसवणूक होऊ नये यासाठी हा व्हिडिओ आपण पुढं ऐकणं अतिशय गरजेचं आहे. बऱ्याचदा केवळ दिसण्यासंदर्भातच नाही, वाटणं, कोणीतरी सांगितलंय म्हणून आपण खरं मानतो, कोणीतरी म्हणते की मी पाहिलेलं आहे म्हणून सांगते, आपण ते खरं मानतो. कधी कधी आपण वाचतो, वाचलेलंही पुन्हा बऱ्याचदा खरं नसतं, ते चुकीचं असू शकतं. तर आपल्याला कोणत्याही विषयापासून मुळात जाऊन तो विषय समजून घेणं गरजेचं आहे. आणि बऱ्याचदा लोक पाहिले म्हणून सांगणार नसतील, अनुभवले म्हणून सांगतात. बऱ्याचदा ऐकलेलं असते, पण ऐकलेलं असलेलं सुद्धा ऐकलं म्हणून सांगत नाही, पाहिलं म्हणून सांगतात किंवा अनुभवलं म्हणून सांगतात. म्हणून जे अनुभवलेलं आहे तेच फार कमी लोक सांगतात. म्हणून संत तुकोबारायांनी असं म्हटलंय की अनुभवाला फार त्यांनी महत्त्व दिलेलं आहे. आले अनुभवाच्या अंगा ते जगा देत असे. मला जे अनुभव आले ते मी जगाला देतो असं तुकोबाराय एका अभंगाच्या वचनात म्हणतात. पण आपण अनुभव कमी सांगतो आणि वाटलेलं, कोणीतरी सांगितलेलं, कुठंतरी वाचलेलं आणि ते अनुभव आहे आणि ते सत्य आहे म्हणून सांगतो. हा बऱ्याचदा दोष आपल्या ठिकाणी निर्माण होतो, त्यामुळं आपण फसले जातो. म्हणून या म्हणीचा बोध आपण घेऊन आपण बऱ्याचदा जगत नाही. वरून सुंदर दिसते म्हणून आतून सुंदरच असेल असं काही नाही. बऱ्याचदा तुम्ही मार्केटमध्ये जाता आणि मार्केटमध्ये गेल्यानंतर बऱ्याच जणाला कुठेच, एक जण म्हणला वांगी आणलीत, मी म्हणला आज इतकी सुंदर आहेत मार्केटमधून, कुठेही त्याला किडीनं शिवलेलं सुद्धा नाही.
तर त्या आणि म्हणून ती चांगली आहेत असं तो म्हणाला. म्हणजे ते वरून दिसायला चांगली आहे, त्याचा अर्थ आपण जर तो मुळात त्याचा शेतीविषयक अभ्यास असेल त्याला हे कळेल माझं म्हणणं. जेव्हा सृष्टीमध्ये या जे काही किटाणू आहेत ते आपापले पदार्थ खात असतात, त्याचं अन्न खात असतात, ते तिथंच खात असतात, त्याला काही कोणी नेऊन जेवायला देत नाही. मग हे काही जमिनीत उगवतं तेच खातात. मग आज पण हे खाऊ नयेत म्हणून प्रचंड प्रमाणात औषधांचा मारा केला जातो आणि या औषधाचा प्रचंड मारा केल्यामुळे त्या ठिकाणी किडी काही लागत नाही आणि या प्रचंड मारा केल्यामुळे ते अतिशय प्रदूषित बनत असते ते. मग बऱ्याच म्हणून ते काही चांगलं आहे का? नाही. एखादी म्हणून काही जे काही तज्ज्ञ सांगतात, कृषी तज्ज्ञ, ते कीड थोडीशी कुठेतरी टच केलेले असे वांगी जी असतात ती तुम्ही आधी पसंत केली पाहिजे किंवा नॅचरल पद्धतीनंच ते पिकवलेली छोटी दिसतात परंतु ती चांगली असतात. त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचा रसायनाचा वापर करून ती मोठी करून टाकलेली जातात. तर मला सांगायच्या निमित्तानं की जे दिसते इकडे चकचकीत चकचकीत दिसते ते सोनं नसते असं त्यामुळेही म्हणतात. गारा आणि हिरा पांढराच दिसतो, म्हणजे गारा कधी हिरा समजून हातात घेतलं तर फसवणूक होते. म्हणून ह्या जाहिराती बघा, बऱ्याचदा जाहिरातीचा सुद्धा अभ्यास मुळातून करणं गरजेचं आहे. जाहिरातीचा उद्देश हा जनकल्याण नसतो. बऱ्याचदा जाहिरातीचा उद्देश बहुतांश वेळा नफा मिळवणे हा असतो किंवा स्वतःची प्रसिद्धी करून घेणे हा सुद्धा असतो. म्हणून आकर्षक पद्धतीने प्रसिद्धी करण्याचा प्रयत्न काही जण करतात. म्हणजे ते आकर्षक पद्धतीने करतात म्हणजेच खोटं असते असंही नाही, ही गोष्ट आपण लक्षात, पण त्याचा मुळात समजून घेऊन आपण निर्णय घेतला पाहिजे एवढंच मला सांगायचं आहे. चौफेर विचार केला पाहिजे, त्याची माहिती मुळातून जाणून घेतली पाहिजे, सत्यता तपासली पाहिजे, त्यासाठी वेळ द्यावा लागेल. आणि यातून मग त्या गोष्टी अनुभवला आलेल्या त्या गोष्टीचा अंगीकार आपण केला तर मग आपल्या आयुष्यामध्ये आपण फसलो आहोत ही आणि त्यामुळे होणारं दुःख तुमच्या वाट्याला येणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट एक या निमित्तानं मी सांगणार आहे. आपल्याला असं वाटलं म्हणजे ते एक सत्य आहे असं नाही. बऱ्याचदा काय झालं होतं, एकदा आम्ही काल परवा एका कार्यक्रमामध्ये प्राचार्य डॉक्टर VN Ingole सरांनी एक किस्सा सांगितला. ते विद्यापीठाच्या एका कमिटीवर होते, म्हणजेच तपासणी पथकामध्ये होते. परीक्षेच्या नकला वगैरे होऊ नयेत, गैरप्रकार होऊ नये म्हणून एक विद्यापीठ एक पथक नेमवत असते. आणि मग त्या पथकामध्ये ते होते आणि परीक्षा चालू असताना, विद्यापीठाच्या परीक्षा असल्यामुळे तिथं ते भेटायला गेले एका कॉलेजला. मग एका मुलं ते फिरत असताना एकाच्या मुलाचा असा खिसा फुगलेला दिसला, थोडासा वर आलेला. माणसं जसे फुगलेले असतात तसे खिसे फुगलेले दिसतात. मध्ये काही गेले की, तसं मनात काही गेले की माणसं फुगतात आणि ते फुगलेले माणसं आपल्यावरच फुगलेत असं आपल्याला वाटते आणि तिथेही आपली फसवणूक होते. त्या खिसा फुगलेला दिसतोय म्हणजे सरांना वाटलं की कॉप्या त्याच्यामध्ये नकला असतील त्या खिशामध्ये, म्हणून त्याला उठवलं सरांनी. बघितलं तर काय त्याच्यामध्ये कपड्यामध्ये, चिंदकामध्ये, आपण ग्रामीण भाषेत चिंदूक म्हणतो, त्या चिंदकात बांधलेली भाकरी आणि त्याच्यावर काहीतरी मिरचू होतं. म्हणजे परीक्षा झाल्यानंतर काही जण आपल्या आपल्या पैसे असणारे फराळ वगैरे करतात किंवा बाहेर काही लोक त्यांचे असतात, त्याच्याकडे नसेल गरीब बिचाऱ्याकडे, म्हणून त्याने आपल्याला भूक लागेल म्हणून जे काही भेटेल ते घेऊन आलेला होता. म्हणजे वरून दिसताना तो कॉफ्या भादर दिसला, परंतु प्रत्यक्षात तसं नव्हतं. म्हणून मुळातून एखादी गोष्ट जोपर्यंत आपण तपासून पाहत नाही तोपर्यंत मित्रांनो बोलणं आपण टाळलं पाहिजे त्या विषयावरचं. बऱ्याचदा आपण तसा न विचार करता बऱ्याचदा बोलतो आणि बोलून मग फसतो. म्हणूनच आपल्या लोकजीवनात सांगितलं जाते, बोलून विचारात पडण्यापेक्षा विचार करून बोललेलं बरं, पश्चातापाची वेळ येत नाही. पण ही म्हणीचा अभ्यास म्हणजे काही असा साधासुद्धा नाही. म्हणी या अनुभवाच्या खाणी असतात. म्हणून बऱ्याचदा मी म्हणीवर बोलत असतो तुम्हाला, आजही त्याच निमित्तानं बोललेलो आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं आपल्यासमोर मी ठेवणार आहे की एका राजाला पंखा एका दिसला आणि त्या पंखा घेण्याचा विचार त्याच्या मनात आला. त्याला वाटलं हे पंखा, तो बोलत होता की हा कधीच खराब होत नाही. त्याला वाटलं म्हणजे जेव्हा दिसते तसं नसते, म्हणजे केवळ दिसलेलंच नाही, ऐकलेलं सुद्धा या म्हणीत अंतर्भाव होतो. तो सांगत होता म्हणजे खरं आहे का नाही? तर त्याला त्या राजाला त्या पंख्यावाल्यानं सांगितलं, तो हातानं असा फिरवायचा पंखा, या त्याला पंखा म्हणत होते ग्रामीण भागामध्ये आजही ते जास्त गरमी होताना ते वापरायचे. तुम्ही राजे महाराजांच्या बाजूला दोन सेवक बसून असे जे वारा घालणे सुद्धा असं त्याला म्हणतात.
तर मग राजाने ते पंखा बद्दल त्यांनी जी जाहिरात केली, तो म्हणाला की तो पंखा विकणारा की पंखा कधीच खराब होत नाही. राजाला वाटलं खरं, मग तो घेऊन टाकला. मग ते असं असं करायला गेलं, ते पडून गेला. मग त्याला पकडा म्हणले, त्याला आणलं बोलून. त्याने म्हटलं तू कधीच खराब होत नाही. मग हो, खराब होत नाही. मग तुम्ही वापरण्यात चूक झाली असेल म्हणलं. कसं काय? ते फक्त ठेवायचा होता पंखा असा समोर आणि मग त्याच्यासमोर आपण मान फिरवायची होती, फक्त आपणच हलायचं होतं, पंख्याला हलवायचं नव्हतं म्हटलं. म्हणजे कधी कधी आपण अर्धवट ऐकतो, अर्ध काही त्याच्या काही अटी आणि शर्ती, बऱ्याचदा फॉर्म वेगवेगळ्या भरतात पण त्याच्या खाली अटी आणि शर्ती असतात. त्या अटी आणि शर्तींना पाहता आपण सह्या करतो, त्यामुळे बऱ्याचदा तिथेही सुद्धा फसवणूक होऊ शकते. भल्या भल्याची फसवणूक होते, साधं नाही. काही माणसं अतिशय रडून सांगतात एखादा विषय आणि मग पुढचे भावनिक बॅकमेल होतात, भावनिक बॅकमेल करतात. एक फेकू म्हणून व्यक्ती होता, आता तो नाही इथं नांदेड जिल्ह्यात, तर तो कोणतीही गोष्ट रडून सांगायचा पुढच्या व्यक्तीला आणि वाटायचं अरे यानं रडायला आहे म्हणजे आता याचं खरंच असेल असं वाटायचं. असे रडून फसवून सांगणारे माणसापासून सावध राहतो मी, कारण ते तुम्हाला भावनिक बॅकमेल करू शकतात. याचा अर्थ सगळेच रडणारे खोटं बोलतात असं नाही, परंतु हे सत्यता तपासून पहा एवढंच आहे. रामायणामध्ये सीतासुद्धा फसली होती तर मरीच हरणाच्या संदर्भामध्ये. तर हरण तिला सोन्याचं वाटलं, त्या सोन्याच्या त्या हरणाच्या कातडी सोन्याची आणि त्याची चोळी सीतामाईला वाटलं की आपण करून घ्यावी, म्हणून तिने रामाला हट्ट केला. सांगितलं होतं तिला ती सोन्याचं नाही आहे हरण, परंतु सीतामाई ऐकली नाही. स्त्री हट्ट म्हणून तो हट्ट पुरवावा लागला आणि त्याच्यातून पुढचं रामायण घडले. असंच संमोहित सुद्धा संमोहन केलं जातं आणि मग आपण तिथं संमोहित होऊन जातो आणि फसल्या जातो. आपल्याला जेव्हा जेव्हा डोकं काम करत नाही तेव्हा आपण फसतो, आपल्याला ते खरं वाटायला लागतं. जेव्हा अंतर्मनाला खरं आणि खोटं कळत नाही, मग ते अंतर्मन एखाद्या गोष्टीनं ताबा घेते आणि आपल्याला ती गोष्ट खरी वाटायला लागते त्याच्यामध्ये, कारण अंतर्मनाला खरं आणि खोटं कळत नाही. उदाहरणार्थ तुम्ही डोळे बंद करा आणि तुम्हाला मी जर सांगितलं तुमच्या हातामध्ये किंवा माझ्या हातामध्ये चिंचेचा कोवळा कोवळा पाला आहे, चिंचेचा कोवळा कोवळा पाला आहे, चिंचेचा कोवळा कोवळा पाला आहे, तुमच्या तोंडाला पाणी यायला सुरुवात होते. खरं तर ते आहे का आपण कधी तपासतच नाही, आहे असं समजतो आणि आपण क्रिया सुरू करतो. म्हणून ज्या गोष्टी बारकाईनं तपासणं, विचारपूर्वक निर्णय घेणं गरजेचं असतं.
आता असं होतं, एक प्रश्न विचारण्यात आलेले होते, 50 ऑब्जेक्टिव्ह टाईप होते, 50 बहुपर्यायी प्रश्न होते. 50 बहुपर्यायी प्रश्नाला त्यांनी 10 मिनिटं दिले होते. आता खरं तर 50 बहुपर्यायी प्रश्नाला 50 मिनिटं सर्वसाधारणपणे दिले जातात. या प्रश्नपत्रिका काढणाऱ्यांनी 10च मिनिटं दिले होते. आणि सूचना असं लिहिली होती की सूचना असं लिहिलेलं होतं, पहिली सूचना अशी होती की सर्व प्रश्न वाचूनच उत्तरे लिहा. आता हे मग पोराने एका पोरगा म्हणला, आता हे तुझ्या सूचना वाचत बसतो म्हणला, आधीच 50 मला सोडवायच्या आहेत आणि अजून सूचना वाचायला वेळ घालू का? मला खट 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 सोडवायला सुरुवात केली. शेवटचा प्रश्न होता, वरीलपैकी फक्त 10च प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. एक प्रश्न होता शेवटी, वरीलपैकी फक्त 10च प्रश्न सोडवणेच आवश्यक आहे, यापेक्षा जास्त प्रश्न सोडवले असाल तुम्ही फेल. गेलं सगळं. आणि ज्याने हे सगळं म्हणतंय ना, सर्व वाचून उत्तर लिहिलं, त्यांनी सगळे प्रश्न वाचले आणि मग शेवटपर्यंत वाचले आणि मग 10च प्रश्न त्यांनी सोडवले, ते त्याच्यात सक्सेस झाले. हा संदर्भ सांगण्यामागचा काय उद्देश आहे? आपल्याला वाटलंय 50 मिनिटं लागतात, 10 मिनिटं कसं काय दिले, पण त्याच्या मागे काहीतरी कारण असतं ना. वरवर जे दिसायला लागलंय तसं नाही. आणि आपल्याला 10 मिनिटात कसं सोडवणं होते असं जे वाटून आपण जे निर्णय घेतात, काही जण हे 10 मिनिटात सोडवणंच होईना म्हणून सोडवतच नाहीत म्हणून. पण ह्या सगळ्या गोष्टीचा मुळात जाऊन कोणताही विषय समजून घ्यावं म्हणूनच सांगितले, जसं दिसते तसं नसते. म्हणून कोणत्याही गोष्टी जसं दिसते तसं नसते म्हणजे सगळं जग जसं दिसते तसं नसते असा त्याचा अर्थ घ्यायचा नसतो. तर कोणत्याही गोष्टीचा विचार करत असताना थोडा विचारपूर्वक निर्णय घेणं गरजेचं असते. जसं दिसते तसं नसते. आता उदाहरणार्थ एक अशी घटना घडली होती, मी तुम्हाला सांगतो एक उदाहरण त्याचं. एका व्यक्तीनं एका व्यक्तीचं चरित्र लिहिलं आणि चरित्र लिहिल्यानंतर मृत्यू दिनांक लिहित असताना त्यांनी वर्तमानपत्राचा संदर्भ दिला. वर्तमानपत्रामध्ये ती बातमी 27 फेब्रुवारीला छापून आली होती. मग 27 फेब्रुवारी मृत्यू, मग त्यांनी पेपर घेतला, हां ते बातमी कोण्या दिवशी आहे असं बघितलं फक्त 27 फेब्रुवारी, चला त्या व्यक्तीचा मृत्यू तिनं 27 लिहून टाकला. मला सांगा, त्या वर्तमानपत्रामध्ये सकाळी छापून घरी आलेलं वर्तमानपत्र ते कालच्या घटना असतात, एवढा सुद्धा तिला विचार मनामध्ये आला नाही. जे दिसलंय, अरे 27च आहे तारीख, तिथं दिसायला लागलंय त्या व्यक्तीचा मृत्यू म्हणून, मग त्याच दिवशी असेल असं समजलं लवकर. म्हणजे आपण जे तातडीनं असे जे काही निर्णय घेतो असं न घेता त्याचा संदर्भ तपासून त्याचा विचारपूर्वक निर्णय घेऊन जगलं पाहिजे, हा बोध देणारी ही म्हण आहे. मित्र, अशाच आणखीन काही म्हणीविषयी किंवा अन्य काही विषयाबद्दल मी आपल्याशी बोलणार आहे. तुम्हाला कोणत्या म्हणीविषयीचं विश्लेषण माझ्याकडून अपेक्षित आहे किंवा कोणत्या विषयाबद्दल तुम्हाला गायडन्स हवा आहे तर नक्की मला माझ्या नंबरवर तुम्ही मेसेज करून मला कळवू शकता. 9767704604. आपण वेगवेगळे ऑनलाईन मार्गदर्शन करत असतो, कोर्स घेत असतो, त्या संदर्भातही आपल्याला काही माहिती हवी असेल तर ते तुम्ही त्या कोर्समध्ये सुद्धा झूम मीटिंगवर आपण एखादा कोर्स घेणार आहोत, मानसिक स्वास्थ्य. धन्यवाद.